शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी भाऊंनी गावरान आंब्यावरच गावरान आंबा बांधला, त्याचं कारण त्यांना विचारू. आणि गावरान आंबे आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. शेकडो जाती होत्या त्याच्यामध्ये, गुळ्या, साखऱ्या, बेल्या, त्याच्यानंतर साक्या, त्याच्यानंतर तुमच्याकडे जे नावं आहेत ते नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि या ठिकाणी दोन झाडं आहेत, एक आहे त्या जमिनीचं सक्कमूल आणि एक आहे सावत्रमूल. सक्कमूल हे किती वाढलं आणि सावत्रमूल कसं लहान राहिलं हे आपण या व्हिडिओमध्ये घेऊ. त्यांच्याकडे दोन व्हरायटी या ठिकाणी आपल्याला दिसतील. ही पूर्ण लाईन जी दिसते, सर दाखवा लाईन, तर ही पूर्ण गावरान आहे, जे आपण लोणचाला वापरतो, जे चांगल्या चवीचे आंबे आपण विसरलो आहोत. आणि हे जे आंबे आहेत तर हे आंबे तुम्हाला दिसतात ते हे केशर या साईडला. तर ही जी पूर्ण बाग आहे याच्यामध्ये किती झाडं आहे भाऊ पूर्ण लावलेली?
पूर्ण 1000 झाडं सर.
नाही, गावरान झाडं, गावरानवर गावरानच
गावरान गावरान 50 झाडं असतील सर.
50 झाड आहे.
हो.
तर हे जे बघत असाल तर हे पूर्ण केशर आंबा यामध्ये दिसतोय. जवळजवळ अर्धा अर्धा पाऊण पाऊण किलोचा आंबा या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या,
माझं नाव भरत अंकुशराव उबाळे, राहणार नंदापूर, तालुका जिल्हा जालना.
Mobile number.
8888891181.
आता जर तुम्ही बघत असाल तर हे जे झाड आहे हे गावरान आहे ना, म्हणजे वरचं सुद्धा हे गावरान आहे आणि खालचंही गावरान आहे.
हो. हो. हो.
तर तसं पाहता तर कोणी गावरानवर गावरान बांधत नाही, बरोबर?
नाही, बरोबर आहे सर. हो.
बांधायचा उद्देश काय?
उद्देश असा होता सर का मी जेव्हा लहान असताना एक मोठं आंब्याचं झाड होतं आमच्या इथं.
हो
माझ्या आजोबांनी किंवा चुलत्यांनी आमच्या जतन केलं होतं.
हो,
आणि ते झाड मला जसं मी मोठा होत गेलो तसं मला वाटलं हे नामशेष होण्याच्या मार्गावर आहे.
बरोबर.
त्याचीच काडी मी या ठिकाणी आणून बांधली, म्हणजे एक जतन करण्याच्या दृष्टी हो, पूर्ण लाईन.
ही पूर्ण लाईनच बांधून टाकली, बरोबर
विशेष म्हणजे त्या आंब्याची चव खूप छान आहे.
बरोबर.
साईजला छोटा आहे पण जी जी टेस्ट आहे हापूसच्या तुलनेत टेस्ट त्याची.
बर
त्या हिशोबानं मी ते कलम केले होते.
बर बर
एक तास मुद्दाम बांधलं होतं पॉलिनेशनच्या हिशोबानं ही केसरच्याच बागात.
बर. गुण वैशिष्ट्य असे असतात आपल्या आंब्याचे काही काही.
आणि
तर काहीच कालच एक आमचे मित्र आहे संतोषदादा देशमुख, ते म्हणले आमच्या आंब्यावरचा शेंड्यावरचा आंबा जर पिकला तर त्याचा खाली तुपासारखा वास यायचा, अशी पद्धत होती आपल्या भागामध्ये, म्हणजे इतकी वैशिष्ट्य होते.
हो, बस.
तर तुमचं प्रेम म्हणजे ह्या आंब्यावर होतं बा की हा आंबा खूप चांगला आहे.
खूप चांगलं.
तर आता जर येत असाल तर हे पूर्ण गावरानवर गावरान बांधलेले आणि त्याचा या ठिकाणचा जो आंबा आहे याची कलम तुटली आणि हा पूर्ण स्वतः उगल्या राहिला.
हो.
म्हणजे आपण हे सक्क लेकरू आणि हे सावत्र लेकरू,
कोयत्याच आंब्याची पण ग्राफ्टिंग केली.
कोय तीच आंबा आहे. आणि जर तुम्ही बघत असाल तर त्याची वाढ ही प्रचंड मोठी झालेली आहे. तर मी काय म्हणतो की सक्का आणि सावत्र त्याची जर उंची पाहिली तर 10 फूट, याची पाहिली जवळजवळ 18-20 फूट. तर हे फरक आहे. निसर्गाला सुद्धा कळतं की आपलं कोणचं आहे आणि आपल्यावरती बांधलेलं दुसरं कुठलं आहे. तर नक्कीच याचं सुद्धा तुम्हाला दाखवायचा एक भाग होता म्हणून हा दाखवला. पण गावरान आंबे तुमच्याकडे जर असतील आणि ते चांगल्या क्वालिटीचे असतील तर काही काही केशर आंबा आणि हापूस आंबा यापेक्षाही सरस काही आंबे तुमच्या परिचयसुद्धा असतील. आमच्या गावामध्ये आता एकही आंबा मोठा भाऊ राहिलेला नाही. पहिले कासरा पुरायचे आंब्याला असे आंबे होते, आता एकही आंबा नामशेष झाली, राहिलेलंच नाही.
हो. सगळीकडे परिस्थिती सर ती.
तुमच्या भागात काही आहेत का?
हो, आमच्याकडे पण मोठा आंबा राहिला नाही अजिबात.
बरं, ते न राहण्याचं कारण काय की आजोबांनी लावलेला आंबा आहे, त्याच्यानंतर त्याचे 2 भाग झाले, त्याच्यानंतर 4 भाग झाले, आणि सगळ्याचा अधिकार त्याच्यामध्येच आहे. शेतामध्ये राहतो एकाच्या, बरं का, आणि त्याच्यावर अधिकार राहते कमीत कमी 15.
एकाच्या. हो हो, आमचा आंबा त्या हिशोबानच होता, म्हणजे आमराईच होती.
बरं, हा, त्याच्यामध्ये हिशे होते जास्त, वावर जातो शेतकऱ्याचं आणि खाणारे राहते दुसरे.
आमराईचा मळाच म्हणजे आमच्या मळ्याला गिरणीचा मळा किंवा आमराईचा मळा. हो, शेतकऱ्याचं ते आमच्या काकांच्या वावरात होता ते, चुलत्यांच्या, आमच्या मधल्या चुलत्यांच्या.
हा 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 हा, बर,
आणि ते त्याच्यावर अधिकार सगळ्यांचेच होते वाटण्या करण्यासाठी.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
आम्ही लहान छोटे होते त्यावेळेस.
तर त्या कारणानं भरपूर आंबे कटलेले आहेत. तर नक्कीच तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही खाली लिहायला विसरू नका काय परिस्थिती आहे. पण भाऊंनी फार चांगला प्रयोग या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामध्ये गावरान आंब्यावरती गावरानचीच बांधकाम त्यांनी केलं आणि फार चांगली ताटी या पद्धतीनं आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहसाल तर जे प्रत्येकजण करतो असे हे जे आपले केशर आंबे तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तर खूप चांगला मेहनत, चांगले आंबे त्यांनी या ठिकाणी घेतलेले आहेत. एका एका फांदीवर नाही म्हटलं तरी 5-5 किलो सुद्धा आंबे या ठिकाणी आपल्याला दिसतात आहे. आणि फळाला पूर्ण गोडी आल्यानंतर आणि फळ पूर्ण परिपक्व झाल्यानंतरच तोडून घरामध्ये ठेवणं आणि त्याच्यानंतर तुमचं काय ब्रँड नियुक्त भाऊ?
कुसुम केसर आंबा.
कुसुम केशर आंबा या मध्ये जालन्याला पूर्ण मार्केट या ठिकाणून केलं जातं. तर तुम्हाला जर जालन्या आसपास तुम्ही राहत असाल तर नक्कीच त्यांना भेटायला हरकत नाही. आता एक मेचा पंधरवाड्यामध्ये मे महिन्यामध्ये पूर्ण आंबे भेटतील तुमच्याकडं.
हो, पूर्ण मे महिना.
तर तुमचा एकदा नंबर पण सांगा.
मोबाईल नंबर आहे 8888891181.
तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करायला हरकत नाही. जालन्यापासून नंदापूर गाव हे जास्तीत जास्त 15-18 किलोमीटर येईल, 12 किलोमीटरवरती अंतरावर आहे, माळ्याच्या गणपतीच्या बाजूला.
नाही, 12 किलोमीटर, 10 ते 12 किलोमीटर.
तर ही कल्पना भाऊंची कशी राहिली ती नक्कीच कमेंट करून लिहायला विसरू नका. गावरान आंब्यावरती गावरानच बांधकाम त्यांनी केलं आणि जशी केशरची छाटणी केली त्याच प्रकारे याची छाटणी केली, पण याची जरा उंची आहे ती थोडी वाढली, हे साहजिक आहे. पण याला आंबे चांगले लागले बरं?
हो, खूप आंबा होतो सर त्याला.
कितव्या वर्षी लागलेला आंबा?
याला म्हणजे आता याची छाटणी असल्यामुळं केसर सोबतच आंबा लागलेला आहे.
तिसऱ्या वर्षी.
हो,
बरं, असं एरवी जर तुम्हाला जर गृहीत धरलं तर किती वर्षी आंबे लागतो? एक 7-8-10 वर्ष,
जर तुम्ही डायरेक्ट असाल तर 8, 7, 8, 10 वर्ष लागणारच झाले.
एक 7-8 वर्ष तर कमीत कमी.
हो.
पण त्यांनी काडी बांधल्यामुळं ते तिसऱ्या वर्षी त्यांना चांगला आंबा मिळाला. तर तुमच्याकडे सुद्धा चांगले आंबे असतील, गावात चांगले आंबे असतील, पाहुणे रावळ्यात चांगले आंबे असतील तर नक्कीच त्याला जोपासा, त्याला एक चांगलं नाव द्या आणि त्याची मार्केटिंग चांगली व्यवस्थित करा. कारण की बाहेरून समजा आता हा केशर आपल्याकडचा नाही आहे, पण ते आपण अंगीकारलं तर मग आपले चांगले चांगले आंबे आपण सोडून दिले. जर आपले आंबे जर आपण जर त्याला विकसित केलं असतं आणि त्याला जर महत्त्व प्राप्त करून दिलं असतं तर महाराष्ट्रात सुद्धा यातला एखादा आंबा, जे काही नाव सांगितले मी, जे काही स्थानिक नावं होते तर त्यातले सुद्धा काही आंबे याच्या तोडीस तोड काम केलं त्यांनी केलं असतं, बरोबर आहे ना?
हो सर, आहे सर, गावरानमध्ये बऱ्याच व्हरायटी आहे तशा.
भरपूर व्हरायटी आहेत आणि काही नामशेष झाले बी सर.
हो, ते शेतकऱ्यांनी जतन करायला पाहिजे प्रत्येकाने आपापल्या शेतात असेल तर.
बरोबर बरोबर.
हे ग्राफ्टिंगच्या माध्यमातून जे तंत्रज्ञान आहे ग्राफ्टिंगचं, याचा उपयोग घ्यायला पाहिजे.
म्हणजे एका झाडापासून 1000, 2000, 10,000 सुद्धा झाडं होतील.
हो, होतील.
एका झाडावरती 2-2 4-4 सुद्धा फांद्या तुम्हाला वेगवेगळ्या करता येतील.
विशेष म्हणजे तुम्ही त्या झाडावरली काडी काढून तेच गुणधर्म जतन करणार तुम्ही.
बरोबर
कोळी लावला आणि ते गुणधर्म येतील म्हणजे शाश्वती नाही.
बरोबर आहे,
त्यामुळं ते ग्राफ्टिंगच्या माध्यमातून आतापर्यंत ते जतन करून घ्यायला पाहिजे झाडं नामशेष होण्याच्या अगोदर.
बरोबर आहे. होण्याच्या अगोदर व्हायला पाहिजे.
हो,
तर हा भाऊंचा सल्ला आणि माझाही सल्ला नक्कीच आपण अंगीकारावा हे आपणास विनंती करतो. आणि आपल्या भागामध्ये काही जर झाडं अशी असतील तर खाली त्याचे नावं लिहायला विसरू नका. चव कशी होती जर लक्षात असेल तर ते लिहायला विसरू नका, कारण की पुढच्या पिढीमध्ये ते चव बी नाही ते नाव बी राहणार नाही. तर नक्कीच भाऊनी फार चांगली माहिती दिली, त्याची आपली शेती आपली प्रयोगशाळा वतीने आभार मानतो. सर धन्यवाद. राम राम. राम राम.
शेतकरी आता ज्यांच्याकडे घरी असे काय असतात, प्रत्येकाच्या घराच्या समोर एक तरी झाड लावलेलं असतं. आता कोणी लावत,
काडी डेव्हलप करण्यासाठी छाटणी घ्यावंच लागणार आहे ना.
बऱ्याच जणांना फळं लागत नाही, तर मग त्यांना आपण काय सांगू शकतो की फळं लागण्यासाठी बाबा
नाही, ते पालवी जतन करावं लागते. पावसाळ्यात जर तुम्ही काळजी घेतली तरच तुम्हाला माल भेटणार.
आता ही पालवी हे शेंडेच ना, आता हे आतापासून
हो, ते पावसाळ्यात, आता नाही, पावसाळ्यात हिची कटिंग होणार, हिची कटिंग होणार.
पावसाळ्यात कट, हां बरोबर, पावसाळ्यामध्ये
हां, सनबर्निंगचे फळं सगळं गळून गेले पाहिजे, आपण दाखवले असते ते. हे बघा आता हे सनबर्निंगचा विषय.
डाग लागला,
हा, हे सनबर्निंगचा चट्टा आहे. हे साडीच्या वर, ते साडी खाली झाकेलं असतं ते झालं नसतं असं. आणि हे साडीच्या खाली झाकले, याला नाही येतो चट्टा.
हां पिवळा चट्टा दिसत नाही याला.
हां, सनबर्निंगचा परिणाम.
चांगलं. ते शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, यांचा हा जो सल्ला आहे, सनबर्निंग, फळाचं जे काय शुद्धता आहे, चांगल्या प्रकारची चमक आहे, ती चमक म्हणजे खूप चांगली दिसते. आता हे प्युअरच दिसते एकदम, दिसता क्षणी त्याच्यावरती नजर हटत नाही, म्हणजे हे फळ आहे. खूप चांगल्या प्रकारचं तुम्ही माहिती देताय, जबरदस्त.